बघा, आम्ही आपल्यासाठी आज खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. तर चला आज बघूया, आजचं कलेक्शन बघूया. खूपच सुंदर अशी साडी आहे, डेली वेअरसाठी ही साडी आहे आणि हिचं फॅब्रिक सिफॉनमध्ये आहे. तर बघा किती छान अशी प्रिंट आहे साडीवरती, अगदी सुंदर अशी प्रिंट आहे आणि सुंदर असं तिला कटवर्कचं बॉर्डर आहे. खूपच सुंदर असं कटवर्कचं बॉर्डर आहे आणि मस्त अशी स्टोननी सजलेली हिची बॉर्डर, खूपच सुंदर अशी स्टोननी सजलेली हिची बॉर्डर आणि प्रिंट तर बघा किती सुंदर आहे आणि साडी तर बघा किती छान दिसतेय. अगदी हिच्या मिराही भरपूर येतात आणि ब्लाऊज पीस साडीचा सेम आहे, साडीचा ब्लाऊज पीस सेम आहे. अगदी चापून चुपून अशी बसणारी ही सिफॉनची साडी डेली वेअरसाठी आजचं कलेक्शन आहे. खूपच सुंदर असं हे डेली वेअरसाठी आजचं कलेक्शन आहे. साडीचे रेट फक्त आणि फक्त 450 रुपये, फक्त आणि फक्त 450 रुपये. खूपच सुंदर सुंदर असे कलर आहेत. तर बघा सुंदर असा ब्लॅक कलर, खूपच सुंदर असा हा पेट्रोल ब्ल्यू कलर, खूपच गोड असा हा वाईन कलर, गोड असा हा ग्रीन बॉटल कलर, सुंदर असा हा मस्त असा हा चॉकलेटी कलर आणि छान असा हा नेव्ही ब्ल्यू कलर. खूपच सुंदर सुंदर कलर आहेत आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे आजचं. तर कधी येता यश पैठणीला भेट द्यायला आणि आपली साडी बुक करायला.